जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना कालपर्यंत सहाव्या दशकातील पहिला समास आपला संपला. आज आता आपण दुसऱ्या समासाला सुरुवात करूया. दुसऱ्या समासाचं नाव आहे ब्रह्मपावननिरूपण. अर्थातच ब्रह्माचा विषय यामध्ये येणार आहे, म्हणून समासाची सुरुवात समर्थ कशी करतात हे पाहणं गरजेचं आहे. सुरुवातीला ते म्हणतायत, ऐका उपदेशाची लक्षणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखणे कामानये सर्वथा. आधी ज्या उपदेशामुळे सायुज्यता प्राप्त होते त्या उपदेशाचं लक्षण ऐका असं समर्थ म्हणतायत. म्हणजेच ब्रह्माविषयी ते माहिती सांगणार आहेत. समर्थ म्हणतात, नाना मतांचा काथ्याकूट करून उपयोग होणार नाही. ज्यामुळं ब्रह्मप्राप्ती होणार आहे म्हणजेच सायुज्यता प्राप्त होणार आहे त्या उपदेशाचं लक्षण आपण पाहूया. कसं होतं, उपासना मार्ग अत्यंत विस्तृत आहे. मनुष्य देह आहे, जे करू ते उपासना असं थोडंसं साधकाचं होत जातं. जोपर्यंत सद्गुरू भेट झालेली नसते तोपर्यंत अनेक उपासनेचे मार्ग चोखाळले जातात. कोण काही पारायण करेल, कोण काही स्तोत्रपठण करेल, यज्ञयाग, तीर्थयात्रा, अनेक पद्धती आहेत. आता उपासनेची गंमत अशी की यातले काही प्रकार सद्गुरूंनी केलेले नसतात किंवा सद्गुरू करायला सांगत नाहीत असं पण नाही. सद्गुरू प्रसंगी तीर्थयात्रा करायला सांगतील, ते प्रसंगी यज्ञयागही करायला सांगतील. ध्यान नाम तर ते सांगतातच, पण जोपर्यंत सद्गुरूंची प्राप्ती नाही तोपर्यंत मनुष्य जे समोर येईल ती साधना करू लागतो. कधीकधी अमुक एका ठिकाणी सत्पुरुष आहे, संत आहे असं कळलं की तिकडे दर्शनाला जातो. काही दिवस रमतो, काही दिवसांनी समजलं की दुसरे एखादे संत आहेत तर तिकडेही जातो. मनुष्याचा खरं पाहता दोष नाही, तो समाधान शोधत असतो. भगवंताच्या प्राप्तीची थोडी का होईना तळमळ असते, त्यामुळं अनेक प्रकारच्या उपासना केल्या जातात.
कधीकधी मनुष्य घाबरून वागत असतो. आपण देवाचं काही केलं नाही तर आपलं अनहित होईल अशा पद्धतीचा भाव त्याच्या अंतःकरणात असतो. म्हणजे जर मी केलं नाही देवाचं तर काही बरं वाईट माझ्या प्रपंचात घडेल, माझ्या जीवनात घडेल अशी भीती असते. त्या भीतीपोटी मनुष्य देवाधर्माचं करायला लागतो. एकदा करायला सुरुवात केली की आता जर हे चुकलं तर पुन्हा काहीतरी वाईट होईल अशी सुद्धा भीती अंतःकरणात असते. त्यामुळं घडतं काय, या सगळ्या भानगडीत वेगवेगळ्या प्रकारचे उपदेश ग्रहण केले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या साधना केल्या जातात. कोणती साधना वाया जाते हे सांगण्याचा मुद्दा नाही, पण ब्रह्मप्राप्ती करून घेणे म्हणजेच आत्मज्ञान प्राप्ती करून घेणे म्हणजेच सायुज्यता मिळवणे हे मनुष्य जन्माचं खरं ध्येय आहे. पण हे ध्येय आहे हे जोपर्यंत संत संगती घडत नाही तोपर्यंत मुळात कळतच नाही. आता भगवंताचा अनुभव यावा म्हणून ज्या ज्या ठिकाणी मनुष्य फिरत राहतो त्या सर्व ठिकाणी सायुज्यतेचा उपदेश केला जातोच असं नाही. कुणी पैशासाठी भगवंताची उपासना सांगेल तर कुणी स्वास्थ्यासाठी सांगेल, कुणी प्रपंच नीट राहावा म्हणून भगवंताला भजायला सांगेल तर कुणी अन्य कोणत्या कारणासाठी. कुणाजवळ क्षुद्र सिद्धीसुद्धा असतात तर वेगवेगळ्या विद्यासुद्धा असतात. कोण कशा भूमिकेने कोणता उपदेश करेल, कोणती साधना सांगेल याचा नेम नाही. जो मनुष्य भगवंताच्या अनुभवासाठी समोर आलेला आहे त्याला जर परमार्थाविषयी नीट श्रवण घडलंच नसेल तर तो दिल्या गेलेल्या उपासनेमध्ये वाहवत जातो. मुख्य उद्देश बाजूला राहतो. मुख्य उद्देश काय आहे? अर्थातच सायुज्यता प्राप्त करून घेणे. ते बाजूलाच राहून अनेक प्रकारच्या उपदेशांमध्ये मनुष्याची भरकट होत राहते. म्हणून समर्थ स्पष्टपणे म्हणतायत, नाना मतांचे पेखणे कामानये सर्वथा. मूळ मुद्द्याकडे लक्ष द्यावं. जे महत्त्वाचं आहे ते प्राप्त करण्याबाबतचा उपदेश आपण पाहूया असं समर्थांना सांगायचं आहे. आता पाचव्या दशकामध्ये आपण ज्ञान म्हणजे काय असतं किंवा बहुधा ज्ञान याचा काय प्रकार आहे हे सर्व पाहताना ब्रह्माविषयी जाणलेलं आहे, आपल्या स्वरूपाविषयी सुद्धा पाहिलेलं आहे.
आता स्वरूपाला सोडून किंवा आत्मज्ञानाला सोडून समर्थ दुसरं काय सांगणार? पण समर्थांच्या सांगण्याची रीत वेगवेगळी आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अंगांनी त्यांनी उपदेश केलेला आहे. इथे ते आपल्याला आता ब्रह्म समजावून सांगणार आहेत, कारण त्याची प्राप्ती करून घेणं म्हणजेच सायुज्यता प्राप्त करून घेणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे. म्हणून ते लगेच दुसऱ्या ओवीमध्ये म्हणतात, ब्रह्मज्ञानाविण उपदेश तो म्हणो नये विशेष, धान्यविण जैसे भूस खाता नये. आपण धान्य खातो, कडबा खात नाही. जे मुद्द्याचं आहे, महत्त्वाचं आहे ते आपण ग्रहण करतो. तसं ब्रह्मज्ञान हा मुख्य उपदेश आहे. त्याच्या खेरीज केलेल्या कोणत्या उपदेशामुळे काही प्राप्त होत नाही, साध्य होत नाही. याच उपमेदाखल पुढच्या ओव्या त्यांनी सांगितल्या आहेत. नाना काबाड बडविले, नातरी तर्कची घोसळिले, अथवा धुवणीची सेविले सावकाश. नाना साली भक्षिल्या अथवा चोईट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादल्या नरोट्या जैशा. तैसे ब्रह्मज्ञानाविण नाना उपदेशांचे क्षीण, सार सांडून असार कोण शहाणा सेवी. आपण करवंटी खातो का खोबरं खातो, आंब्याची कोय खातो का त्याचा रस खातो? जे मुद्द्याचं आहे ते आपण ग्रहण करतो. तसंच ब्रह्मज्ञान हे सार आहे, ते सोडून कुठला शहाणा असाराचे सेवन करील असा समर्थ प्रश्न करतात. ते हे जे सांगत आहेत त्यातून आपल्यावरती ते हे ठसवत आहेत की ब्रह्मज्ञान महत्त्वाचं आहे. हे ब्रह्म म्हणजे आपला आत्माच आहे हे ओळखून आणि जाणून आपण निरूपण श्रवण करतोय बरं का. ब्रह्म ही बाहेरील कोणतीही वस्तू नाही, ते सर्वत्र व्यापून असलेलं तत्व आहे. अर्थात हा विषय समोर येईलच आपल्या, पण मुद्दा समर्थांचा हा आहे की हे ब्रह्मज्ञान महत्त्वाचं जर असेल तर त्याच्या आजूबाजूचा उपदेश आपण बघायला नको, मूळ मुद्द्याला आपण हात घालूया. आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सूचित करावे अंतःकरण श्रोतेजनी. पुन्हा एकदा ते श्रवण करायच्या आधी आपल्याला मन एकाग्र करायला सांगतायत, अंतःकरण शुद्ध करायला सांगतायत. याचं महत्त्व आपण पूर्वी निरूपणात पाहिलेलं आहे. अशा तऱ्हेनं श्रवण करायचं की जे काही श्रवण घडतंय ते माझ्या अंतरंगात घुसून राहतंय, मुरतंय, त्याप्रमाणे मी वर्तन करणार आहे. याला सर्वांगानं श्रवण करणं असं म्हणतात. एकाग्रतेनं असं जर श्रवण केलं तर श्रवणाचा खरा लाभ होईल.
समर्थ सांगतायत, आता निर्गुण असलेल्या ब्रह्माचं वर्णन करतो. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभौतिक जाणा, परंतु हे तगेना सर्व काळ. अतिशय महत्त्वाचा आणि पूर्वीही आपण पाहिलेला असा हा मुद्दा आहे. पण आता ब्रह्मनिरूपण समर्थ करत असल्यामुळं त्या अनुषंगानं ते उपदेशाला सुरुवात करतायत. सुरुवातीला त्यांनी पंचभूतांचा विषय मांडला. आपल्याला जे जे अनुभवाला येतं ते सर्व पंचभौतिकच आहे. आपण आत्ता श्रवण करतोय, ज्या देहामार्फत आपण श्रवण करतोय तो देह पंचभौतिकच आहे. अगदी शास्त्रभाषेत बोलायचं झाल्यास शब्द हा आकाशाचा गुण आहे. आकाश हे पंचभूतांपैकीच एक आहे. शब्द आपल्या समोर आहेत, वाचले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्याच माध्यमानं आपण श्रवण करतोय. म्हणजे आपल्या श्रवणामध्ये पंचभूतातील आकाशतत्वाचं महत्त्व आहे. देहामध्ये तर पंचतत्व व्यापूनच आहेत. आपल्याला ज्या सृष्टीचा अनुभव येतो, खिडकी उघडली की बाहेरचं जग दिसतं, आपलं घर, घराच्या भिंती, घरातील इतर माणसे, हे सर्व काही पंचभूतात्मक आहे. हे तथ्य समर्थांनी मांडलं. पण ते त्याच वेळेला असं म्हणाले की ब्रह्म मात्र निर्गुण आहे. पंचभूतात्मक जे काही आहे ते गुणात्मक आहे, हे जाता जाता इथं समर्थांनी सांगितलेलं आहे. या सगळ्याला गुण आहेत. मग तो आपला देह असो, आपला अगदी मन असो, मन सुद्धा वायुरूप आहे, तिथे सुद्धा पंचभूतांचा विषय आहेच. बाहेरील सृष्टी असो, अखिल ब्रह्मांड असो, हे सर्व गुणात्मक आहे. प्रत्येकाला काही ना काही गुण आहे. पंचभूतांमुळे हे बनलेलं असल्यामुळं निर्गुणामध्ये ते मोडत नाही. ब्रह्म मात्र निर्गुण असं समर्थ म्हणतात. त्यामुळं ब्रह्म निर्गुण आहे हे प्रस्थापित केल्यानंतर ते सृष्टीकडे वळले जी पंचभौतिक आहे, आणि त्याचा एक महत्त्वाचा गुण समर्थांनी सांगितला, तो हा की हे काहीही तगत नाही, म्हणजेच टिकत नाही. हा दोष ब्रह्मामध्ये नाही, निर्गुणाला नाही. ब्रह्म सनातन आहे, त्याचा नाश नाही, त्याची उत्पत्तीही नाही, आदी नाही, त्यामुळे अंतही नाही. पंचभौतिक सृष्टीचं मात्र तसं नाही. समर्थ म्हणतात ही टिकत नाही हा याचा मुख्य गुण. यालाच मिथ्या अशी संज्ञा आहे.
आपण संतांच्या तत्त्वज्ञानामध्ये सगळं मिथ्या आहे या पद्धतीचा उपदेश ऐकला असेल. तो उपदेश नीट न समजल्यामुळं लोक त्याचा विपर्यास करतात. सगळं कसं मिथ्या आहे? मला चव कळते, मला कुणी मारलं तर कळतं, मला भाजलं तर कळतं, पैसा लागतो, पैशाशिवाय मी निरूपण तरी कसा ऐकू शकेन, त्यामुळं मिथ्या काहीच नाही असा तर्क केला जातो. पण मिथ्याचा अर्थ न टिकणारं असाही एक आहे. सर्व पंचभौतिक सृष्टी ही त्यामुळे मिथ्या ठरते. ती आहे नाही असं नाही, फक्त ती टिकत नाही हा त्याचा मोठा दोष आहे. सृष्टी जर टिकत असती तर ब्रह्माला जाणून घेण्याची जरुरीच राहिली नसती. आपण या सृष्टीमध्ये असून, पंचभूतात्मक देहामध्ये असून जे टिकतं अशा निर्गुण ब्रह्माला प्राप्त होऊ शकतो, हीच तर मोठी गंमत आहे. ते साध्य व्हावं यासाठी परमार्थाचा खटाटोप आहे. म्हणून ब्रह्मनिरूपण सांगायच्या आधी पंचभौतिक सृष्टी तगत नाही हे तथ्य समर्थ मांडतात. समजा एखादं फूल आहे तर ते सुंदर दिसतं, वासही उत्तम येतो, पण कालांतरानं वासही जातो आणि फूलही सुकून जातं. एखादी व्यक्ती बालपणीची तरुण होते, तरुणाची वृद्ध होऊन मरून जाते. व्यक्ती नव्हती का? होती. फूल नव्हतं का? होतं. एक काळ असा होता की ते वर्तमानात आहे अशा स्थितीतही होतं, पण ते उरलं नाही, सुकून त्याची मातीच झाली. तसंच सर्व बाबतीत घडतं, म्हणून ही सृष्टी टिकत नाही. त्याचा आधार मात्र टिकतो हे समर्थांना पुढे सांगायचं आहे. ते म्हणतात, आदी अंती ब्रह्मनिर्गुण, तेची शाश्वताची खूण, येर पंचभौतिक सगुण नाशवंत. जो विषय आत्ता आपण पाहत होतो तोच समर्थांनी ओवीमध्ये सुंदर रीतीनं मांडला. ब्रह्म आदी अंती निर्गुणच आहे, त्याला मुळात सुरुवातच नाही तर अंत कसा असणार, म्हणून तेच शाश्वत आहे. बाकी मात्र जे सगुण आहे, पंचभौतिक आहे, ते नाशवंत ठरतं. आता सगुण म्हटल्यानंतर रामाची किंवा कृष्णाची मूर्तीच डोळ्यांपुढे नाही आणायची. इथे सगुण याचा अर्थ गुणात्मक असलेली पंचभौतिक सृष्टी, त्यात सगळं काही आलं, अखिल ब्रह्मांड आलं. एकूण काय, जे प्रचितीला येतं ते सगुणामध्ये येतं.
एकदा असं झालं, एक साधू एका झाडाखाली तपश्चर्या करीत बसले होते. एक मनुष्य जिज्ञासेपोटी त्यांच्या दर्शनाला आला. अनेक प्रश्न त्याला भेडसावत होते. त्यानं साधूंना नमस्कार केला. साधूंनी काही काळानं डोळे उघडले. का आलास बाळ असं विचारलं. मनुष्य म्हणाला, मला काही प्रश्न आहेत. साधू म्हणाले, विचार. त्यानं विचारायला सुरुवात केली. आपण कोण आहात? हे झाड काय आहे? आपल्या आणि माझ्या अस्तित्वाला काय अर्थ आहे? वर बघितल्यानंतर आकाश दिसतं, आजूबाजूला बघितल्यानंतर पृथ्वी दिसते. पाण्यात पाहिलं तर माझंच प्रतिबिंब दिसतं, आकाशाचंही प्रतिबिंब दिसतं. या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे? आपण कुठे आहोत आणि आपल्या एकूण या अस्तित्वाचा अर्थ काय? साधू हे प्रश्न अगदी शांतपणे ऐकत होते. साधूंनी विचारलं, वर पहा, काय दिसतंय? तो म्हणाला, आकाश दिसतंय. आता हे आकाश कुणाला दिसतंय? मनुष्य म्हणाला, मला दिसतंय. मग तू कोण हे तुला कळलं आहे का? मनुष्य म्हणाला, नाही. म्हणजेच ते म्हणाले की जे तू पाहिलंस असं तुला वाटतं, इथेच तुझ्या भ्रमाचं मूळ आहे. तू पाहणारा आहेस म्हणून पाहिली जाणारी वस्तू समोर आहे. आकाशाला पाहणारा मीच नसेन तर आकाश आहे ही वस्तुस्थिती सुद्धा राहत नाही. तसंच देहाच्या बाबतीत आहे, अखिल सृष्टीच्या बाबतीत आहे. ज्याच्या मार्फत तू जाणून घेतोस की हे काय आहे, तोच मुळात आपण मिथ्या मानलेला आहे. या खोट्या मीला बाजूला केलं की सर्वत्र मीच आहे हा अनुभव प्रकाशित होईल. हा जो संवाद आहे साधूमधला आणि त्या मनुष्यामधला, हा संवाद आपल्याला पुष्कळ काही शिकवतो. पंचभौतिक सगुण असा शब्द जेव्हा समर्थ वापरतात त्यावेळी ते प्रचितीला निर्देशित करतात, अनुभवाला निर्देशित करतात. जे काही माझ्या अनुभवाला येतं ते सर्व सगुणामध्ये मोडतं. मी रस्त्याने जात आहे, मला सुंदर फुलाचा वास आला, तर तो वास हा सगुणच आहे, त्यामुळे फुलही सगुण आहे. कचरा कुंडीच्या शेजारून गेलो, दुर्गंध आला, तो दुर्गंध हा सुद्धा अनुभवच आहे, त्यामुळे सगुणातच येतो. तसंच मला माझ्या देहाचा अनुभव येतो, त्यामुळे देह सगुण ठरतो. देहाच्या मार्फत मला सृष्टीचा अनुभव येतो. माझे आप्तेष्ट मित्र, रस्त्याने जाणारी वाहने, वरचा आकाश, एखादं झाड, दगड, पान, फूल, सर्व काही सगुणात येतं, कारण ते अनुभवलं जातं.
त्यामुळं समोर असलेली रामाची, कृष्णाची, विठ्ठलाची मूर्ती सगुण आहे. तसंच डोळे जर बंद केले तर आपले श्वास आपल्याला कळतात, त्यामुळं श्वासही सगुण आहेत. मूर्ती बाजूला ठेवली, पोथी घेतली तर पोथीतील शब्दसुद्धा आपल्याला कळतात, आपण वाचतो, ऐकतो, त्यामुळे पोथीसुद्धा सगुण आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास जे प्रचितीला येतं, अनुभवाला येतं ते सर्व सगुण आहे. आता जे काही अनुभवाला येतं त्याला नाश आहे, हे सुद्धा समर्थांनी नाशवंत असा शब्द घालून स्पष्टच केलं. मात्र असं स्पष्ट करताना ते सगुणाला दोष देत नाहीत हे समजून घेणं गरजेचं आहे. ते फक्त ब्रह्म सांगत आहेत म्हणून सगुणाचं नाशवंत असणं सांगावं लागतं. समर्थांनीही रामाची मूर्ती स्थापन केलीच आहे, ती सगुणच आहे. दासबोध सांगितला तोही सगुणच आहे. त्यामुळे सगुणाचं महत्त्व नाही असं नाही. त्यांचा मुद्दा एकच आहे की ते टिकत नाही. टिकतं एकमेव ब्रह्म, म्हणून ब्रह्म सांगताना जे टिकत नाही ते सांगावं लागतं. यासाठी सगुणाचं नाशवंतपण सांगावं लागतं. जे सगुणाचा आधार आहे त्याला जर जाणून घेतलं तरच आपण शाश्वताकडे जाऊ, कारण तो आधारच मुळात शाश्वत आहे. तेची शाश्वताची खूण. आपला आत्मा हाच एकमेव शाश्वत आहे, तेच ब्रह्म आहे. बाकी सर्व अशाश्वततेमध्ये येतं. त्यामुळे ब्रह्माला जाणण्यासाठी जे अशाश्वत आहे त्याला बाजूला करावं लागतं, हे तथ्य उरतं. पुढे समर्थ म्हणतात, सगळी सृष्टी पाहिली तर पंचभूतांची आहे आणि अर्थातच ती नाशिवंत आहेत, तर त्यांना देव कसं म्हणावं? बरं, भूत म्हटलं तर मनुष्याला भीती वाटते असं समर्थ म्हणतात. एरवीही पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विषाद वाटे. मातो जगन्नाथ परमात्मा त्यासी आणि भूत उपमा, ज्याचा कळेना महिमा ब्रह्मादिकासी. भूता ऐसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. समर्थ म्हणतायत, ज्यानं सगळं जग निर्माण केलं असा जो परमात्मा आहे त्याला भूताची उपमा कशी द्यायची? ज्याचा महिमा ब्रह्मादिकांना कळत नाही असा तो परमात्मा आहे. त्या परमात्म्याला भूतासारखा म्हणणं म्हणजे दोष उत्पन्न होईल. समर्थ म्हणतायत, आत्मज्ञानी पुरुष हे सगळं जाणून असतो.
इथे समर्थ शब्दांकडे लक्ष द्या असं म्हणत नाहीयेत, भूताच्या गुणाकडे लक्ष द्या असं म्हणतायत. म्हणजेच जे नाशिवंत आहे त्याला भगवंत म्हणता येत नाही हे समर्थांना सुचवायचं आहे. भूतांना म्हणजे नाशिवंत वस्तूला जर देव म्हटलं तर ते चालणारच नाही, कारण देवापासून म्हणजेच ब्रह्मापासूनच सगळ्याची उत्पत्ती झालेली आहे. तर जो आधार आहे तो नाशवंत कसा असेल? तो सनातन आहे आणि हेच त्याचं महत्त्व आहे. त्यामुळं ब्रह्माला भूतांमध्ये आणून बसवणं म्हणजेच त्याला नाशवंत ठरवणं हा वेडेपणा ठरेल हे समर्थ सांगतायत. पृथ्वी आप तेज वायू आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूतासा आहे नाश, आत्मा अविनाश रूपी. पहा, समर्थांनी आता आणखीन स्पष्ट करून सांगितलं. पंचमहाभूते आहेत पण त्याच्या अंतर्बाह्य जगदीश भरलेला आहे. जगदीश म्हणजेच ब्रह्म, म्हणजेच आत्मा, म्हणजेच खरा देव. तो या पंचभूतांच्या ओतप्रोत भरलेला आहे असं समर्थ म्हणतात. त्यांना नाश आहे, पण जो भरून राहिलेला आहे तो मात्र अविनाशी आहे, त्याला नाश नाही. जसं gondavalekar maharaj म्हणतात, अनेक फळे आहेत, आली आणि गेली, काही कुजली, काही लोकांनी खाल्ली, पण फळाचं असले पण तसंच राहिलं. अनेक मनुष्य जन्माला आले आणि मेले, पुन्हा जन्माला आले आणि पुन्हा मेले, पण मनुष्यपण तसंच राहिलं. म्हणजे वस्तू आल्या आणि गेल्या तरी अस्तित्व शुद्ध रूपानं राहतच. हेच शुद्ध अस्तित्व म्हणजे ब्रह्म आहे आणि नाम ब्रह्मरूपच आहे असं gondavalekar maharaj म्हणतात. तसंच जो आधार आहे तो कायम राहतो, कारण तो निर्गुण आहे. वरच्या गोष्टी मात्र पंचभौतिक असल्यामुळं बदलत राहतात. जो निर्गुण आहे, जो शाश्वत आहे, जो जगन्नाथ आहे, जो ब्रह्म आहे, जो देव आहे, त्याला ओळखणं गरजेचं आहे. पुढे समर्थ म्हणतात की रूप आणि नाम सगळा भ्रम आहे. पण अर्थातच gondavalekar maharaj ज्याला नाम म्हणतात त्या नामाबद्दल समर्थ बोलत नाहीत. मग कोणतं रूप आणि नाम भ्रमरूप आहे असं समर्थ सांगतायत आणि पुढेही ते कोणता विषय मांडतायत ते सर्व आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.